नमस्कार मित्रांनो, गोष्ट लहान पण बोध महान या पर्वामध्ये तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट. एकदा चालता चालता चार बेडूक एका खड्ड्यात पडले. त्यातल्या पहिल्या बेडकाने बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. दुसऱ्या बेडकाने प्रयत्न केला, पण तोही अयशस्वी ठरला. तिसरा बेडूक मात्र आपण प्रयत्न करू की नको करू याचा विचार करत होता. त्याला पहिल्या दोन्ही बेडकांनी सांगितले, तू प्रयत्न नको करूस, तू बाहेर नाही पडणार. तरी तिसऱ्या बेडकाने एक प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. चौथा बेडूक मात्र सर्व शांतपणे उभा राहून पाहत होता. त्याला हे तिघे ओरडून ओरडून सांगत होते, तू प्रयत्न नको करूस. तरी त्याने एक आत्मविश्वासाने दोन पावले मागे घेतली आणि एक उंच उडी मारून अगदी सहजरित्या खड्ड्यातून बाहेर पडला. त्याला पहिल्या तिन्ही बेडकाने सांगितलेल्या गोष्टीचा काहीच फरक पडला नव्हता, कारण तो बेडूक मात्र बहिरा होता. ही छोटीशी गोष्ट आपल्याला खूप छान संदेश देऊन जाते. जर तुम्ही लोकांचं ऐकत असाल तर तुमची प्रगती होणारच नाही, पण तुम्ही आत्मविश्वासाने प्रयत्न केलात तर यश नक्कीच तुमचं असेल.